नमस्कार मंडळी माझं महाराष्ट्र न्यूज या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे चंद्रकांत पाटील म्हणाले शिवसेना ठाकरेंचेच आणि राष्ट्रवादी पवारांचेच या आधी सुद्धा बऱ्याचदा उठण्या बसण्यामध्ये जेव्हा जेव्हा शिवसेना कुणाची हा विषय चर्चेला जातो त्या त्यावेळी शिवसेना ठाकरेंचीचे आहे असं म्हटलं जातं मुळात एकनाथ शिंदे आणि त्यांच्या पक्षाला आजच्या घडीला एवढं घेरलं जातंय याचा अंदाज एकच लावला जातोय की तुमची गरज संपली आहे ही तू आमचा साध्य झाला आता आम्हाला तुम्हाला साईडलाईन करायचंय बोलल्याच्या ओघात का होईना मात्र चंद्रकांत पाटील पक्षचिन्ह कुणाचं हे डायरेक्ट कसं बोलू शकतात प्रश्न नाहीये बारा तेरा आणि चौदा नोव्हेंबरला ओ घातलेल्या सुनावणीमध्ये सुद्धा हाच प्रश्न चर्चेत येणार आहे सध्याच्या घडीला एकनाथ शिंदे आणि अजित पवार मेन टाईम लाईनपासून गायब झाले बच्चूकडूंनी शेतकऱ्यांसाठी उभारलेलं आंदोलन एकाच दिवशी संपलं असं घडत नाही ज्यावेळी एक लढा मोठ्या प्रमाणावर लढायचा असतो तो लढा वारंवार दिवसागणिक चालतो मात्र एकाच दिवसामध्ये आंदोलन मागं कसं घेतलं गेलं बच्चूकडू मॅनेज होतील किंवा बच्चू एका दिवसातच आंदोलन उरकून घेतील अशी त्यांची देहबोली जाणवत नव्हती मग देवेंद्र फडणवीसांसोबतच्या बैठकीत नेमकं असं काय घडलं की बच्चूकडू फक्त एक तारीख घेऊन माघारी फिरले बरं सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर रविराज साबळेने यावरती एक मुद्दा उचलला की मे एप्रिलमध्येच शेतकऱ्यांचं जे कर्ज असतं ते नवजून करावं लागतात शेतकऱ्यांना त्यांचं कर्ज भरावं लागतं तुम्ही जूनची तारीख घेऊन काय साध्य केलं हा साधा प्रश्न रविराज साबळेने आपल्या स्टाईलमध्ये विचारला मात्र त्या व्यक्तीविरोधात सुद्धा ट्रोलिंग सुरू झाली गुंडाळण्याचाच हा प्रकार नाही का किती आणि कोणकोणते विषय मॅनेज करायचेत असा प्रश्न सध्याच्या घडीला भाजपासमोर उभा आहे संतोष देशमुख आत्महत्या प्रकरण धनंजय मुंडेंना वाचवण्याच्या नादात तीन साडेतीन महिने गेले डॅमेज फडणवीसच होत होते मराठा आरक्षणाचा मुद्दा अंतरवारी सराठीत पोलिसांनी लाठीचार्ज केला तेव्हापासून तर आत्तापर्यंत मनोज जरांगे मुंबईत पोचेपर्यंत पाच दिवस आंदोलन करेपर्यंत फडणवीस डॅमेज होत राहिले तुम्ही जी आर दिली असतील तुम्ही हैदराबाद गॅझिटियन लागू करण्यासाठीची परवानगी दिली असेल सगळं केलं पण नाही ना मराठे विसरणार की तुम्ही तिथलं पाणी बंद केलं तुम्ही तिथे लोकांची शौचालयं बंद केली तुम्ही तिथल्या स्ट्रीट लाईट बंद केल्या लोक नाही मिसरू शकत फडणवीस डॅमेज झाले सॉफ्ट कॉर्नर शिंदेबाबत तयार होताना दिसत होता ठीक आहे फडणवीसांनी मराठा आरक्षणाचा विषयसुद्धा तात्पुरता हँडल केला पुढे जाऊन शेतकरी आंदोलनाचा विषय आला डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणामध्ये रणजित नाईक निंबाळकर यांचं नाव येणं देवेंद्र फडणवीसांनी त्यांना क्लिनशीट देणं कोणत्या आधारावर चौकशी होऊ द्यायची होती म्हणायला हो होतं भले आमचा माजी खासदार का या विषयामध्ये असा असला तरी आम्ही त्यांची निष्पक्ष चौकशी करू क्लीन शिट देणारे तुम्ही कोण मग न्यायालय कोर्ट हा विषय नव्हता भाजप मॅनेज कोणत्या गोष्टी करणार आणि आत्ताचा ताजा मुद्दा मतचोरीचा निवडणूक आयोगासमोर व्यवस्थितपणे फॉर्मॅलिटी करून पुराव्यांचा गठ्ठा एक थप्पी निवडणूक आयोगासमोर मांडली होती एखादा अर्धा विरोधकही सुटला नव्हता सरसकट विरोधक, सर विरोधक निवडणूक आयोगाला भेटले होते ज्यावेळी राज्यातील एक विरोधी पक्षातील गट आपल्याकडे येतो त्यावेळी ते त्यांचे प्रश्न सोडवले गेले पाहिजे होते त्या मुद्द्यांवरती एक प्रेस कॉन्फरन्स व्हायला हवी होती आम्ही त्यावरती काय करतो हे सांगायला हवं होतं मात्र इकडे निवडणूक आयोगाने निवडणुका कधी घ्यायचा त्याचे टप्पे कसे असतील त्याचं प्रभाग कसे असतील त्याचं आरक्षण सोडत कशी असेल हे सगळं जाहीर करण्याची लगबग सुरू केली मतचोरीच्या मुद्द्यावरती मुंबईमध्ये काढला गेलेला सत्याचा मोर्चा हा विरोधकांचा मोर्चा म्हणून बघू नका या मोर्चाला जमलेली गर्दी बघा सोपंय का हो एवढे सगळे लोक पैसे देऊन बोलवायचे नाही म्हणजे खरंच शक्य आहे का जे लोकं मोठमोठ्या मोड़ सभा आयोजित करतात त्यांनी मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की सरसकट एवढ्या लोकांना मुंबईसारख्या ठिकाणी पैसे देऊन बोलवणं सोपं आहे का आणि जर हे असं झालेलं नाही आहे लोक जर त्यांच्या मर्जीनंच आले होते तर तुम्ही फक्त विरोधकांच्या मागणीला धुडकावत नाही आहात तर त्या सत्याच्या मोर्चाला जमलेल्या अख्ख्याच्या अख्ख्या गर्दीला धुडकावत आहेत त्या सत्याच्या मोर्चाच्या विरोधात मोक मोर्चा काढण्याची भाजपला मुळात गरजच नव्हती जे आरोप होत आहेत ते निवडणूक आयोगावर होत आहेत भाजपाचा तिथे रोलच नाही आहे मात्र तुम्ही निवडून आलात तर मतचोरी होत नाही आणि सत्ताधारी महायुतीतील लोक निवडून आले तर मतचोरी होते एवढासा मुद्दा घेऊन तुम्ही निवडणूक आयोगाकडे जायला हवं होतं ना तुम्ही त्यावरती मोर्चा का काढतात बिहार इलेक्शन समोर येतं मतचोरीचा मुद्दा तिथेही आहे मतचोरीचा मुद्दा इथेही आहे आता जर या दोन्ही निवडणुकांमध्ये जर बी जे पी सत्तेत येते तर लक्षात घ्या निवडणूक आयोगानं मतचोरीच्या मुद्द्यावर मुळात कामच केलेलं नाहीये आणि जर निवडणूक आयोगच निष्पक्षपणे काम करत नसेल तर मग विरोधक मतदान ही प्रक्रियाच घ्यायची कशाला हाच तर सवाल विरोधकांचा आहे हाच ठाकरेंचा आहे हाच राज ठाकरेंचा आहे हाच शरद पवारांचा आहे आणि हाच बच्चू कडूंचा घटना छोट्या छोट्या द्यात बाळासाहेब थोरात बाळासाहेब थोरात एका वाहिनीला दिलेल्या मुलाखतीत म्हणतात त्यांना समोरचा व्यक्ती प्रश्न करतो जर तुम्हाला वाटतंय की बोगस मतदान होत तर तुम्ही तेवढा वर्ष तिथे आमदार होतात मंत्री होतात तुम्ही ते बोगस मतदार शोधून का नाही काढले बाळासाहेब थोरात इथे उत्तर देतात नाही मी तेवढा सतर्क आहे आमचं पक्ष आमचे कार्यकर्ते तेवढे सतर्क आहेत त्यामुळं आमच्या संगमनेरमध्ये बोगस मतदान होतं होत नाही तेच बाळासाहेब थोरात ज्यावेळी संगमनेरमध्ये शांतता मोर्चा काढतात त्यावेळी त्या म्हणतात नऊ ते साडेनऊ हजार बोगस मतदारांनी संगमनेरमध्ये मतदान केलं म्हणजे दहा हजारांच्या आसपासच्या लीडनं बाळासाहेब थोरात पडले आणि नऊ ते साडेनऊ हजार बोगस मतदार होते म्हणजे थोडक्यात आपण दीड हजारांच्या मताने पडलो आहे असं बाळासाहेब थोरातांना सांगायचं का प्रश्न आहेत त्यामुळं बोगस मतदार हा जो मुद्दा आहे तो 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 ज्याच्या त्याच्या भहिने लागू करण्यापेक्षा प्रश्न हा आहे की बोगस मतदार आहेत आणि या सत्याच्या मोर्चामध्ये ढगभर थप्पी लावली होती एका थप्पीची तरी पूर्वतयारी त्यांनी केलेली असेल की लोकं इथे जाऊन लाईव्ह टेस्टिंग करू शकत आहेत त्यामुळं सगळंच सगळं सगळंच बोगस होतं असं म्हणता येत नाही आणि त्यातल्या त्यात आता चंद्रकांत पाटलांनी म्हणणं की शिवसेना ठाकरेंचीच राष्ट्रवादी पवारांचीच झेपत नाही भाजपला शिंदे आणि अजित पवारांना सोबत घेऊन चालणं झेपत नाही आहे त्यांच्या आमदारांच्या त्यांच्या मंत्र्यांची प्रकरणं दाबणं किंवा मग बाहेर काढल्यानंतर पुन्हा मॅनेज करणं झेपत नाही आहे भाजपला की आपली सत्ता असताना आपल्याकडे तेराशे बत्तीस आमदार असताना यांना काही मंत्रिपदं देणं म्हणजे दोन हजार एकोणीसचा प्रयोग हा ठाकरेंना धडा शिकवण्यासाठीचा होता त्याचा बदला दोन हजार तेवीसला घेतला गेला दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भाजपला स्वतंत्र व्हायचं होतं मात्र मात्र भाजपना सोबत घेतलेल्या पक्षांना सोडता येणार नव्हतं भाजपनं लाईव्ह टेस्टिंग घेऊन बघितली त्यामुळं आत्ताच्या घडीला भाजपला जेवढं झेपतंय त्यानुसार भाजप अधिकच गुंतत जाणार हेही फिक्स आहे कारण प्रकरण एवढेच मोर्चे मोठमोठे होत आहेत आंदोलन मोठे मोठे होत आहेत लोक ॲग्रेस होत आहेत आणि कधीपर्यंत मताचा मुद्दा दाबला जाणार आहे तो खरा आहे की खोटा यासाठी चौ चौकशी तर व्हायला हवी आणि आता ठाकरेंनी दिलेला इशारा की आम्ही हाच मोर्चा सर्वोच्च न्यायालयाकडे काढणार अवघड परिस्थिती देशात होऊ शकते एका जणाचं तोंड दाबणं सोपं आहे पण हजारांचं तोंड दाबता येणार नाही त्यामुळे वेळीच उघडी पडलेली भाजपा वेळीच सरेंडर झाली तर ठीक नाही तर विरोधक आणि जनता दोन्हीचाही भूमेरँग होण्याचा अंदाज व्यक्त केला जातो आहे कसं पाहता या सगळ्या घडामोडींकडे कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल माझं महाराष्ट्र न्यूजला आवर्जून सबस्क्राईब करा धन्यवाद